दिवसांपूर्वी एकशे सत्तावीस मतदार यांचा पत्ता घर क्रमांक चक्क महानगरपालिका नवी मुंबईचे आयुक्त निवासस्थान दाखवत होतं आज माझ्यासमोर बेलापूर विधानसभेचा यादीबाग क्रमांक तीनशे सहासष्ट आहे त्याच्यात सत्तावन्न मतदार यांचा घर क्रमांक हा चक्क वॉर्ड ऑफिस दाखवलाय ज्या ठिकाणी बेलापूर वॉर्ड ऑफिसला आता या ठिकाणी आम्ही उभे आहोत हे सगळे सत्तावन्न मतदार निवडणूक आयोगाला म्हणायचंय की हे सगळे बेलापूर वॉर्ड ऑफिस मध्ये राहत आहेत आम्ही इथल्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना लिपिकांना विचारलं यातलं एकही कर्मचारी नाही मग अशा पद्धतीने डोक्यावर पडून झोपेमध्ये या सगळ्या मतदारांची नोंदणी झालेली आहे का हा सवाल आमचा आहे मुळातच आता निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि बी एल ओ यांचा शाल श्रीफळ देऊन मुळात जाहीर सत्कार केला पाहिजे के की का काय अशी कल्पना सुद्धा मनसे म्हणून आम्हाला सुचलेली आहे हा घोळ निस्तरा याच्यासाठी लेखी स्वरूपात तर आम्ही देणारच आहोत पण वरचे म्हणजे मला आत्ता कळलंय की कोकण भवन ज्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी बसतात कोकण भवन हा सुद्धा घर क्रमांक आणि पत्ता आहे त्यामुळे एकही गोष्ट यावेळी निवडणूक आयोगाने सोडलेलं नाही फक्त मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान इथे भविष्यात दोनशे तीनशे मतदार सापडू नये हेच काहीतरी नवल